आज आहे रविवार, तर नवीनचं काय चालू आहे? नाश्ता. तरी अशी इडली चटणी आहे. एक दिवस असतं बाहेरचं रविवारचं. हे काय असं
मोठं
हे मला प्रचंड आवडते, छोटे इडली. इडली भारी लागते हे.
मग काय ग?
खाऊन बघ.
काय?
चहा चालू आहे. काढू दे, महिना होऊन गेला. असं निवांत असं इकडं चालू आहे. शिवानी आता बंद करते मी. इकडं लावला होता कुकर, स्वराचा अभ्यास घेत होती त्यामुळे इथं कुकर लावला होता. आणि वाजले आहेत किती, दुपारचे दोन वाजून गेले तरी लाईट चालू आहे. लाईट एवढ्यासाठी चालू आहे की बाहेर आहे सगळं आभाळ आणि स्वरा करते अभ्यास, तर अभ्यास करते म्हटल्यावरती पूर्ण अंधार आहे. स्वराचा चालू आहे अभ्यास, आज रविवार आहे तर असा असतो दिवस. पप्पा गेले तिचे बाहेर, मग मी घेते तिचा अभ्यास. मला दिवसाचा परवडतं पण रात्रीचं ना काही काम करून देत नाहीत, याच्यासाठी मी आत्ता तिचा अभ्यास घेते बसून. आणि कसं सकाळी नाश्ता पण त्याने पोटभर केले नाही. गोल गोलू सगळा पसारा उचला पहिला बाबा. तर याचं चालू आहे मॅथचं. हे बघू सरू, ही गणित होती का पहिली? मी तर नव्हती बाबा, हे एवढे एवढं नव्हतं पहिलं, दुसरी, तिसरीला हे एवढी कठीण गणित नव्हतीच. स्पेलिंग जाऊ दे, पण हे तर काहीच नव्हतं. एवढं कठीण गणित अशी एवढी नव्हती, एवढ्या वयात तर नव्हती. म्हणजे गणित हा प्रकार तर माहीत पण नव्हता माझ्या हिशोबाने, तर आम्हाला गणित हा प्रकार पण माहीत नव्हता. की आपण शाळेमध्ये एवढी कठीण कठीण गणित जाऊ दे, आम्हाला गणित पाढे सुद्धा समजत नव्हते एवढे. आणि आमच्या शाळेत तर खूप कठीणच होतं की तेवढे शिकवायचेच तेवढे, म्हणून तर आम्हाला ते पाढे तर जाऊ द्या, पाढे पण नव्हते एवढे समजत तेव्हा. आणि हे आत्ता दुसरीच्या, तिसरीच्या, पहिलीच्या मुलांना एवढे कठीण कठीण मॅथचा अभ्यास आहे ना, खूप कठीण आहे. हे एवढं ओरडतंय आमचं. आता आहे ना जरासं बनवते पराठे. दुपारचे किती वाजले? तीन वाजले. रविवार असताना की असं जाते. सराचा अभ्यास घेत होते, आता पराठे बनवते खायला.
किंवा मग कटलेट. काय खायचं स्वरा?
पराठे.
पराठे ना. चला, म्हणजे चालू आहे आपलं.
मला पण.
तुला पण मग चला. तर मस्त असं इथे मी तयार करून घेतलेत गोळे, म्हणजे पटपट आपल्याला भरता येतं. आणि पीठ तर मी भिजवून ठेवलं होतं पहिला, तर पीठ तर आहे इकडं भिजलेलं माझं. पराठे करते आता खायला.
भेटाया तुम्ही येता का? जणू बोलव जणू साईन मी
मज बोलवलं जन साईन येना
ये म्हणाला तो पालखी घेऊन दिली त्याने रत्न मला, मी निघालो तुम्ही येता का?
आज्ञा मला निघालो तुम्ही येता का
माझ्या साईला भेटाया तुम्ही
भेटाया तुम्ही येता का. तर असं आमचं बसल्या बसल्या चाललं होतं, दोघींची गाणी म्हणायचं. आता गेली होती लाईट. आणि कसा वाटला स्वराचा गाणं? ओम साईराम.
ए-
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर असं असतं रविवारचा दिवस. आत्ता आम्ही बसू बसून इथं थोडंसं वाटाणा साफ केलं, थोडा वेळ लाईव्ह घेतली. आणि रविवार म्हटलं ना की अजिबात बसायला भेटत नाही. अक्का सगळ्या भाज्या निवडत बसा, सगळं व्यवस्थित करत बसा, त्याच्यातच दिवस जातं. मग टाईम नसतं रविवारचं. तर आज होते असं मटार वगैरे आणलं होतं, तर साफ करत बसलो होतो आम्ही मायाले की दोघी जणी. आमचा झेंडू बसलंय इथं, दुपारी अभ्यास केला आणि आता बसले ते माझ्याबरोबर मटार सोलत. तर ह्या अशा भाज्या असतात. आता आम्ही सोलला आहे वाटाणा दोन किलोचा आहे ना, आणि मका मका आहे, गाजर बीट वेगवेगळ्या करून ठेवल्या.
मम्मीने फक्त बघा.
आणि हे नाही आणलेलं, हे आणलेले वांगी छान आहेत त्यांच्या शेतातले. आमच्या समोरच्या ताई राहतात ना, सरच्या पप्पांचे मित्र, तर त्यांनी हे त्यांच्या शेतात म्हणजे ते संडेला जातात त्यांच्या शेतात काय भाजीपाला असेल ते घेऊन ये.
म्हणजे
तर हे पावटा आहे, पावटा पावटा म्हणला तर कोण नाही खात, त्याचे पप्पा नाही, पोरं नाही. मग आता काय, हे पावटा ना हळद मीठ टाकून उकडून ना खूप छान लागतात पावट्याच्या शेंगा, भाजी पण मस्त होते याची. तर आता हे एकटीच मी खाणार, त्यामुळे दाणं सोलून सोलून ठेवून चांगले असतील जून ते ठेवणार थोडेसे वाळायला, बाकीचे माझे मी खाणार. कारण ते आता थंडीचे दिवस चालू झाले तर मग वाटाणे कुठे आहेत आता, आता नाहीत वाटाणे सोले, मग संपले झाले आता.
मी जास्त सोडले, तू कमी सोडले.
हां, तर हे असं असतं. हे चमणी आमचं बसले कधीपासून सोललं, वाटाणे सोलून बसले आहे की नाही सोलू. अजून स्वयंपाक करायचे. किती वाजले? सात वाजून गेले. नाही बाबा, ते वेगळे आहेत सोन्या, ते ठेवायचे आहेत. आणि हे असं करते मी, जे चांगले जाड वाटाणे असतील ते बाजूला, हे बारीक असतील ते बाजूला, ते खायला. हे कसं होतं आता थंडीच्या दिवसात मटार आहे ना स्वस्त येतं. थंडीच्या दिवसात मटार स्वस्त येतं. मग मटार स्वस्त आला की काय आता आपण एकदाच आणत नाही ना, सारखं आणतच राहतो. आता स्वस्त आहे म्हटल्यावरती काय होतं, आणून ठेवायचा आणि फ्रोझन मटार करून, जसं बाहेरचं पण आपण आणून खातोच ना, साठवणीचाच मटार असतो ना तोही, तर घरी तयार करायचा आणि घरी ठेवून द्यायचं मटार, छान राहतं. फ्रीजरला मस्त छोट्या छोट्या बॅग करायच्या आणि त्याच्यामध्ये असं फ्रोझन मटर करून ठेवून द्यायचं. तर हे आम्ही जे बारीक दाणे असतात ते खातो आणि जाडे दाणे असे बाजूला करायचे. नाहीतर मग मी बघितला त्या दिवशी त्या मावशी खूप सारे वाटाणे सोलले होते, जाडे जाडे दाणे असे उन्हात घेऊन वाळवाय ठेवल्या होत्या. तर ते वाटाणे आपले हिरवे वाटाणे नाही का, ते करण्यासाठी नको सुरू अजून, तर ते करण्यासाठी त्या वाटाणे वाळवत होत्या. अशा दाणे ताटामध्ये वाळाय टाकले नव्हत्या, जाडे जाडे काढून, जे खूप जाड असतात ना असे, त्या शेंगांमधले दाणे त्यांनी त्या मावशींनी काढले नव्हतं बाजूला आणि ते वाळायला लावले नव्हतं. तर असं हे जेव्हा आता भाजीपाला स्वस्त असतो तेव्हा आता मेथी पण आणायच्या, कसूरी मेथी करून ठेवायची घरी. मग ते कसं होतं, आपण बाहेरचं आणण्यापेक्षा आता थोडंसं आपणच कष्ट घेतला घरच्या घरी तर खूप साऱ्या भाज्या पण तयार होतात. तसंच गाजर, बीट, गाजर पण हे करून ठेवायचं. उठला वाटतं, उठला, पडशे पडशे गाडी तिकडं. हां हां नको, गेला तो बरोबर तिकडं.
सांगू का तुला? सांगू
काय नाही फुटलंय ते पिल्लू, फुटकं नाही ठेवायचं, चांगलं चांगलं ठेवायचं. तर असे जाड जाड दाणे शोधून ना असे ठेवून द्यायचे. पण थोडंसं ना आपण जेव्हा उकडायला पाणी लावतो ना, हे मटार फ्रोझन करून ठेवतो ना, तर त्याच्यामध्ये एक चमचाभर साखर टाकायची. अजिबात त्यांचा कलर हे होत नाही, म्हणजे आपण म्हणतो ना हिरवा कलर निघून तर नाही होत, खूप सुंदर राहतात. मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये ना फ्रोझन मटर करताना कधी पण थोडीशी एक चमचाभर साखर पाण्यात आणि मीठ टाकायचं आणि छान उकळून घ्यायचं. आणि एखाद किंवा दोन मिनटं आपण मटार त्याच्यात टाकलं ना की उकळून घ्यायचा आणि झाऱ्याने काढून पसरून द्यायचं कापडावरती, सुती कापडावरती. आणि थोडा वेळ थोडंसं पाणी जास्त निथळून घ्यायचं आणि मग छोट्या छोट्या बॅगेमध्ये भरून ठेवायचे. छोट्या ज्या असतात ना एवढ्या एवढ्या झिपलॉकच्या पिशव्या, किंवा आपण माहिती आहे का एखाद्या बारशात वगैरे छोट्या छोट्या बॅग भेटतात, खाऊच्या फरसाणाच्या वगैरे तशा बॅग आणायच्या, छोट्या पॅ पाकिटं, आणि त्याच्यात भरून ठेवायच्या पॅक करून. आणि कसं आपण काही एखाद्या वेळेला एवढा घालत नाही ना, आता माणसं असतील त्याप्रमाणे घालायच्या काढून पिशवी. तर हे असं करून ठेवायचं.
हा पांढरा मटार मम्मी.
हां, पांढरा मटार आहे, बरोबर आहे. हां, परवा मामी म्हणत होती की पांढरा मटार त्या दिवशी म्हणते की पांढरा मटार कसा असतो, आपल्याला पांढरा मटार नाही भेटत विकत. तर मला वाटतं हेच असतं हे ना पांढरा मटार.
हा पॅकेट
पांढरा मटार म्हणत होती, पांढरा मटार कसा असतो जे आपण आणतो ना पाणीपुरीत रगडा वगैरे बनवून. तर तो प्रश्न खरंच आहे, मला पण पडला होता की पांढरा वाटाणा जो आणतो ना आपण पांढरा मटार,
हे बघ आपला असं.
तर तो खरंच आहे ओला. आता हिरवा वाटाणा आपल्याला ओला विकत भेटतो, पण पांढरा वाटाणा कधी विकत नाहीच कधी भेटलेला. कोणाला भेटला का नक्की सांगा कमेंटमध्ये. कोणी पांढरा ओला वाटाणा खाल्लाय का किंवा कसा असतो? आता आमच्या कोक कोकणात काही ते पिकत नाही, त्यामुळे आम्हाला ते माहीत नाही. आम्ही आता बाजारचंच विकत आणून खाऊ शकतो ते, त्यामुळे विचारलं. उठला उठला
हा
झोपला.
झोपले.
आज मस्त झोपलाय आमचा शिव, म्हणून तर आम्ही निवांत भाज्या साफ करतोय. नाहीतर भाजीची सालपट कुठं कुठं भेटली असते ना घरात. अरे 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 उठून तो बी हसतोय. आला आला ग, चाल चला. त्या पिशव्यांच्यातले मोठे पिठाचे पिशव्यांचा कचऱ्याला पटकीन, नाही तर घर भरल आता कचऱ्याने. अरे नो नो, ते नाही ते नाही बाबू, तू आली थांब, तुला मी मका देते आणून. उठीच बस जा पिल्लो, पिठाची पिशवी दे, मोठ्या पिशवीतलं कचरा ठेवतो ना आपण. थांब मका देते आणून बोलू बस इथं.
पट्टी कचरा
पट्टी दीदीची आहे,
पट्टी कुणाची आहे?
दीदीची आहे. सोनी ती नाही, पिठाची मोठी पिशवी आण, जी पीठ खाली केलेली पिशवी असेल मोठी. गोलू आण रे. असं आहे, दोन किलोतले एवढे निघाले बरणी भरून, आणि हे इकडे थोडे निघालेत या डब्यामध्ये. आता पोरं लगेच म्हणतील उद्याला पावभाजी बनव.
मम्मी हे
हा कचरा, कचऱ्याला काकू येतील ना न्यायला.
एवढं वेळ
सात वाजून गेले. ए गोलू,
रात्र झाली मम्मी.
हो मग मका दे बस इथं देते मी आणून. तिकडं तिकडं नाही लावला उकडायला, इथं लावलाय. पिल्लू गरम असेल कढाई भाजायला होईल, नको जाऊ, नको नको करू, इकडे या चला.
चांगलं.
बस खाली, मी आणते मका काढून. तर अशा ह्या रविवारच्या दिवसाच्या भाज्या साफ करून ठेवा, है ना? पिल्लू, ते पावटा आहे सोन्या.
पावटा.
चला.
चला.
असं आहे ना, गाजर वगैरे पण हे करून आपण विकत नाही गेलो की भेटतो ना आपल्याला, गाजर पण भेटतो विकत
One, two, three, five, six, seven, eight,
साठवणीचं. बीटची पावडर करून ठेवायची,
nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen,
कारण आमच्या इथं ऊन नाही ना, ऑप्शन नाही. आलं पावडर करायची.
fifteen, sixteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-eight.
कांदा आहे ना, कांदा चिरून सुकवून ठेवायचा. ज्यावेळेला आपल्याला बिर्याणीला वगैरे लागतो ना किंवा मसाल्याला, तर तो कांदा उपयोगी येतो. कांदा वाळवायचा, लसणाची पावडर करायची, ती वाळवायची.
मम्मी, हे बघ वाटी.
अं? ए पिल्लू, शी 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 शी, ते घाण आहे वाटी बाबा. सोन्या परत धुवायला लावले तुम्हाला ते.
चाप.
यो बघा, आमचे गोलू मोलू उठले झोपून, है ना.
Twenty six, twenty twenty eight.
आणि आता आमचे गोलू मोलू मका शोधतात. कुठे आहे मका, कुठे आहे मका? मका लावलाय तिकडे शेगडी होय कढईत.